नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एक नवीन पदार्थ जो तुम्ही कधीच बनवला नसेल अशा पद्धतीने मी दाखवणार आहे. आणि तोही एकदम कुरकुरीत की समोसा कचोरीसुद्धा तुम्ही खायला विसराल, इतका टेस्टी बनतो. आणि मुद्दामून तुम्ही चपात्या एक्स्ट्रा बनवाल, इतकी टेस्टी ही डिश आहे. तर आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. इथे मी शिळ्या चपात्या घेतल्या आहेत आणि त्या मी रोल करून घेतल्या, जितक्या चपात्या होत्या तितक्या. रोल केल्यानंतर आपल्याला हे सुरीने असं कापून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक काप करायचे आहेत, लांब लांब असे त्याचे काप होतात. आणि हे सगळे काप केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नूडल्ससारखे एकदम लांब लांब असे हे होतात त्याचे चपातीचे. तेही आपल्याला थोडेसे बारीक अजून हाताने तोडून घ्यायचे आहेत. आता मी याच्यापेक्षा मोठी प्लेट घेते, जेणेकरून त्याच्यात मला सगळं मिक्स करता येईल, कारण आपल्याला मीठ मसाला वगैरे त्यात टाकायचा आहे. त्यामुळे मी थोडी मोठी प्लेट घेतली. आणि जे एकदम लांब लांब आता झालेले आहेत बघा, एकदम बारीक असे, तर मी आता थोडे हाताने अजून तोडून घेते ते. आपल्याला ही कोटिंग आहे, ही बाहेरून आपल्याला ही कोटिंग आहे, अजून आतली स्टफिंगसुद्धा आपल्याला रेडी करायची आहे. तर याला तुम्ही कटलेट बोलू शकता, कबाब बोलू शकता, काही बोलू शकता, कारण याची टेस्टच एक वेगळी प्रकारची आहे आणि खूप छान असं लागतं की तुम्हाला नेहमी ही चपातीचं तुम्ही बनवून खाल. कारण आपण चपातीची फोडणी तर बनवतोच, पण ती पण खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि चपाती उरल्यानंतर ती दुसऱ्या दिवशी खायचं म्हटलं तरी तोही कंटाळा येतो आपल्याला. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला ही टेस्ट लागली तर तुम्ही ही नेहमी बनवाल अशा पद्धतीने. तर मी इथे बॉईल बटाटे त्याचे साल काढून घेतले, एक हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर हे टाकून घेतलं. आता मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, काय काय टाकते मी ते तुम्हाला दाखवते. इथे मी टाकला पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्याने छान टेस्ट येते. अर्धा चमचा हळद आणि मिरची पावडर टाकली, तिखटवाली मिरची पावडर आहे ही. धना पावडर टाकलाय आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. कधीकधी हे बटाट्याचं जे मिश्रण आहे ते एकदम ओलसर होतं आणि कधीकधी आपल्याला त्याचं म्हणजे रोल आपल्याला करता येत नाही किंवा आपल्याला त्याचे कबाब बनवायचे असेल तर पटकन होत नाही, तर थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर मी यात थोडं तांदळाचं पीठ ॲड केलं आहे, म्हणजे जसं आपण त्याला शेप देऊ तर तसं शेप व्यवस्थित परफेक्टली बनला जातो तो शेप. त्यामुळे अर्धा चमचा फक्त तांदळाचं पीठ टाकले मी त्यात. हे पूर्ण मिश्रण असं मिक्स करून घेतल्यानंतर आता ज्या आकारात तुम्हाला बनवायचं असेल त्या आकारात तुम्ही बनवू शकता. आता मी असे उभट बनवतीये उभ्या आकारात, किंवा तुम्ही गोल वड्यांसारखे चपटे असे बनवले तरी चालेल, पण मी या पद्धतीने बनवले. खूप मस्त लागतं. समोसा जसं आपण खातो त्यापेक्षा सुद्धा खूप छान टेस्ट येते आणि सकाळचा आपला नाश्ताही होऊन जातो. तर हे मी सगळे असे उभ्या आकारात सगळे तयार करून घेतले अशा पद्धतीने. आता आपल्याला पातळ आपल्याला थोडंसं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये आपण डीप करून कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि छान एकत्र जे बाहेरचं आपल्याला जे चपातीचं जे मिश्रण आहे, जे चपातीचं आपण जे बनवलेलं आहे ते वरतून आता कोटिंग करायची. तर त्यासाठी आता आपल्याला थोडंसं याचं मिश्रण बनवायचं आहे. तांदळाचं पीठ 2 चमचे घेतलं आणि 2 चमचे चण्याचं पीठ घेतलं. हे बॅटर मी तयार करून घेते, किंवा तुमच्याकडे मैदा असेल तरी घेऊ शकता. तांदळाचं पीठ, फक्त तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता हे मी बॅटर तयार करून घेतलं. पुन्हा मी सगळं जे एकत्र चपातीचं जे बनवलेलं होतं चिरून, त्यात मी थोडंसं आता मीठ टाकलं आहे अर्धा चमचा, मिरची पावडर टाकणार आहे मी अर्धा चमचा. हे सगळं टाकून आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे सगळं मी एकत्र इथे ठेवलेलं आहे. आता थोडंसं पाण्याचं आपल्याला शिंपडून घ्यायचं, थोडंसं असं पाणी टाकायचं आपल्याला हलकंसं, की जेणेकरून ते ओलसरपणा येईल, कारण आपण त्यात तांदळाचं पीठ टाकणार आहे. ते पूर्ण सर्व याला ते पूर्ण एकत्र लागलं पाहिजे, म्हणून तांदळाचं पीठ टाकायचं. पुन्हा एकदा छान मिक्स करायचं, म्हणजे आपलं हे बाहेरची कोटिंग आपली ही रेडी झालेली आहे.
अशा पद्धतीने. आता जे बटाट्याचं आपण जे बनवलेलं आहे रोल, तो आता यात डीप करायचा बॅटरमध्ये आणि या चपातीचं जे आहे त्याच्यात आपल्याला कोटिंग करायची आहे. छान असं दाबून दाबून करायचं आणि ओलसरपणा असल्यामुळे काय होतं त्याला व्यवस्थित ते चपातीचं जे आपण बनवलेलं आहे ते व्यवस्थित बाहेरून कोटिंग होते त्याची. आणि दाबून दाबून दोन्ही हातांनी मस्त प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित ते बसलं जातं. आणि फ्राय करताना सुद्धा अजिबात ते निघत नाही, तेलात ते सुटत नाही, व्यवस्थित बनतं. आतून सॉफ्ट बटाट्याची स्टफिंग आणि बाहेरूनही मस्त असं चपातीचं कुरकुरीतपणा होतो. तर या पद्धतीने मी हे 4-5 बनवून घेते, कारण सकाळची वेळ आहे, मिस्टरांना नाश्ता द्यायचा आहे, त्यामुळे त्यांच्यापुरते बनवणार होती. आणि त्यानंतर सासूबाई माझ्या आणि मुलीला ते नंतर देणार होती मी. सध्यापुरतं सकाळची घाई असते, त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीत फक्त त्यांच्यापुरतेच मी बनवून त्यांना गरम गरम देत होते आणि गरम गरमच छान लागतात. तर तुम्ही अशक्य जसे तुम्हाला लागतील, जसे जितके खायचे तुम्हाला तितकेच तुम्ही गरम गरमच ते फ्राय करा. तेलाचं जास्त एकदम हायसुद्धा ठेवू नका आणि लोसुद्धा एकदम ठेवू नका, मीडियम ठेवा. आणि जास्त फ्राय करायला घेतले की नंतर मग तुम्ही लास्टला एकदम हाय करा, म्हणजे ते काय होतं बाहेरची जी कोटिंग आहे मस्त मस्त अशी ती कुरकुरीत होते. आणि या पद्धतीने अगदी 2-3 मिनिटांमध्ये हे फ्राय होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही, फटाफट असे फ्राय होतात आणि मस्त असे खूप कुरकुरीत होतात, अजिबात सॉफ्ट राहत नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हा चपातीचा एकदम नवीन पदार्थ आहे, वेगळा पदार्थ आहे. आता तुमची शिल्लक राहिलेली चपाती आता ती शिल्लक दुसऱ्या दिवशीसुद्धा राहणार नाही, अशा पद्धतीने फ्राय करा. फ्राय केल्यानंतर हे मी सर्व केलं आहे आणि हे बघा दाखवते आतून मस्त सॉफ्ट बटाट्याची कोटिंग, बाहेरून अशा पद्धतीने कुरकुरीतपणा होतो राहतात. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय सर्वांना.